दंडवत प्रणाम. डोमेग्राम हे प्रसादवत स्थान आहे. हे स्थान वंदन केल्याने प्रसाद नमस केल्याचे गोमटे लागते. असं म्हटलं जातं, कव्हणी ठाई कव्हणी विशेष, कव्हणी ठाई कव्हणी विशेष, अवघे विशेष डोमेग्रामी असती. महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठे महास्थान डोमेग्रामच आहे. पाचीस्थानामध्ये क्षेत्रखाजला, गुढ्याला, पिवळतळोलीला दोन्ही देवाचा संबंध आहे. तसे डोमेग्रामला दोन्ही देवांचा संबंध नाही, एकाच देवाचा संबंध आहे. तरी डोमेग्राम श्रेष्ठ कसे आणि अवघे विशेष तेथेच कसे? कारण डोमेग्राम असं स्थान आहे, परमेश्वराचा तेथे अत्यंत प्रसन्नतापूर्वक मनोधर्म आहे. या स्थानाच्या ठिकाणी ज्ञानाचे दातृत्व वर्तलेले आहे. माहीमभट्टांना बोध येथेच झालेला आहे. पराचे आणि अवराचे दोन्ही दातृत्व वर्तलेले आहे. हे दातृत्व रुद्धपुराच्या तिन्ही स्थानाच्या ठिकाणी नाही. रुद्धपूर हे संबंधार्थी विशेष आहे, पण ज्ञानाचे दातृत्व तेथे झालेले नाही. परंतु डोमेग्रामला अनेक जीवांच्या ठिकाणी प्रेमाचा उपाय घडलेला आहे. अनेकांना स्थितीचे, विद्येच्या अधिकाराचे दातृत्व वर्तलेले आहे. म्हणून अवघे विशेष डोमेग्रामी असती. आणि याच ठिकाणी बाईसाच्या क्रियेचा अंगीकार केला. येथेच बाईसा स्वामींना त्रिकाळ पूजावसर करायच्या आणि स्वामींना हार गुंफण्याचा भट्टोबासांचा विधी इथूनच सुरू झाला. आणि याच डोमेग्रामला स्वामींनी शास्त्राचे बहुत निरूपण केलेले आहे. येथेच स्वामींनी भट्टोबासांच्या वक्षस्थळावर श्रीचरणसुद्धा ठेवलेला आहे.